बहादूरगडात दिवाने आमचा दरबार खचाखच भरला होता. पेश करो दरबार के सामने नापाक काफर कैदियों को, असा औरंगजेबाचा आदेश मिळताच 10-5 हत्यारी हमशांनी घर टाकलेल्या दख्खनेत आल्यापासून औरंगला घोर लावलेले दोन्ही कैदी दरबारच्या मधोमध उभे केले. कधी भुलून वा चुकूनही औरंगजेब दरबारी रिवाज मोडत आला नव्हता, पण आज नकळतच तो त्याच्याकडून मोडला गेला. बसल्या आसनावरून तो तडकन उठला. कैदी संभाजीराजे आणि कवी कलश यांच्या गर्दनी एवढ्या घेराव्यात सुद्धा ताठ खळ्याच होत्या. झाली कैदी संभाजीराजे आणि दिल्ली तख्ताचा शहेनशहा मुहम्मद औरंगजेब यांची इतकी वर्षे कुचमलेली नजरभेट झाली. जसे अंगपूत पेटलेल्या ज्योतीला वादळ बघत होते, चिवट जीवनशक्तीला सर्वग्रासी मौत बघत होती, माणसातल्या मर्दपणाला राजकारणातले गाळीव कपट न्याहाळत होते. आज औरंगजेब खूप खुश होता. झालेली खुशी कुठेतरी बाहेर ओतून टाकण्यासाठी बेचैन झालेला शहेनशहा हिंदुस्थान सिंहासनासमोरच्या पायऱ्या शांतपणे उतरून आज पहिल्याने दरबारी मसंदीच्या चक्क गालिच्यावर आला. आसमानाकडे बघत त्याने पायीच्या गालिच्यावरच खुशीच्या नमाजासाठी गुडघे टेकले. दरबाराबरोबर छत्रपती संभाजीराजे तो नजारा बघतच होते. एवढ्या विटंबनेनंतरही त्यांच्यातल्या कविभूषणाची कदर करणारा आबासाहेबांचा वारसा सांगणारा बुधभूषणचा रचनाकार, काव्यप्रेमी, मराठमोळा जातीवंत राजा उफाळून आला. छंदोगामात्य कविकुलशांकडे रोखून बघत भरला दरबार थरकून जाईल अशा संत पण ठणठणीत राजबोलीत ते म्हणाले, एवढी चर्चा केलीत आमच्याशी काव्याची हयातभर छंदोगामात्य, करून दावा या औरंगला बघताना आता काय वाटतं त्याचं काव्य. निघाल्या धिंडेने पुरते घायाळ झालेले कवी कलश त्या नुसत्या शब्दांनीच ढवळून निघाले. झटकन गर्दन वर घेत राजांच्या कपाळीच्या फिसकटल्या शिवगंधाकडे बघतच राहिले. प्रत्यक्ष औरंगच्या सेवेला खिदमतगार रुजू होणार नाहीत अशा तत्परतेने शारदेचे मानकरी कनोजी शब्द त्यांच्यासमोर हात जोडून रुजू झाले. यावन रावण की सभा शंभू बंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूरसम खूब खेल्यो रणरंग, राजन हो तुम साचे खूब लढ्यो तुम जंग, त्यो तुव तेज निहारके तखत त्यजो औरंग. याचा अर्थ रावणाच्या सभेत शिष्टाई करण्यास आलेल्या बजरंगाला ज्याप्रमाणे बांधून ठेवले होते त्याचप्रमाणे हे शंभूराजे या यावनरूपी रावणाच्या म्हणजेच औरंगजेबाच्या सभेत तुम्ही बांधले गेले आहात. रणरंग खेळल्यामुळे तुमचे रक्ताळलेले शरीर हे शेंदूर फासलेल्या बजरंगाप्रमाणे भासत आहे.
राजन, काय तुमचे धाडस, काय तुमचे शौर्य. आकाशात सूर्योदय झाल्यावर ज्याप्रमाणे काजवे निस्तेज होऊ लागतात, त्याचप्रमाणे हे राजन, हे तुमचे तेज पाहून हा औरंग सिंहासन सोडून आपल्यापुढे नतमस्तक झाला आहे. कवी कलशांच्या मुखातून हे काव्य त्वेषाने बाहेर प्रकटले. संभाजी महाराजांवरील कवी कलश यांची कविता त्यांच्या कौतुकाचा आणि निष्ठेचा एक शक्तिशाली पुरावा आहे. त्यांच्या कवितांमध्ये संभाजी महाराजांचे शौर्य, बुद्धिमत्ता आणि मुघल सैन्याविरुद्धच्या अदम्य प्रतिकाराचे कौतुक केले गेले. खरंच मित्र असावा तर असा कवी कलश यांच्यासारखा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.